दोन दिवसात लगेच आण.
चला.
ती सांगले, तिने सांगायचं काम केलं दरवेळेस सांगते, दोन दिवसात लगेच आण, दोन दिवसात लगेच आण.
मग तिने कपडे काढून दिले त्याच्यावर डिपेंड आहे ना.
आमची टुटूशेट दरवेळेस येतो दोन दिवसात, टुटूला दोन दिवसात आणा, दोन दिवसात कसला टुटूशेट राहतो पण दहा पंधरा दिवस मस्त आरामात. सो आता पण आम्ही अं, सिंधुदुर्गला जायचा प्लॅन आहे, सिंधुदुर्ग गोवाच्या गोवाच्या इथेच. सो बघू टुटूला पण नेऊ. ते ताईला आता उद्या व्लॉग बघेल तेव्हा समजेल. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर.
नाही, आई नाही आली. काय ते मला
सो आज आम्ही सगळे चाललोय बदलापूरला.
मम्मी बाहेर आहे
बदलापूरला चेतनचा साखरपुडा आहे आणि मग जाताना आम्ही टुटू शेटला पण घेणार आहोत.
बदलापूरला. हा,
आता आम्ही पोचलोय डायरेक्ट बदलापूरला. अं, बदलापूरला पोचल्यावरच मी व्लॉग स्टार्ट केला आहे. सोबत आता मम्मी आहे आणि मागे काका, पप्पा आणि निखिल. सो चला, आणि आता अं, टुटू शेट येईल, टुटू शेटला भेटतो आणि मग जाऊ आम्ही सगळे साखरपुड्याला.
गाडीवर लागली तुम्हाला बोंगाट घेतले.
काय रे, कुठे चालला? ये ये
जा.
अ, ये. गाडी बघून तर या केला. ये लवकर, चला.
पप्पाला सोडी ना वाटत.
<laughs> आप किधर जाएंगे रे? ये. <laughs> हाय, चल जायचं आपल्याला.
जा बाबू.
ऐ ये, चल मामाकडे चल ये ये. पप्पा पण जायचंय दीदीला आणायला. सो आम्ही बसलो आता, टुटूशेट बसला गाडीत, पण बघत नाही.
त्यांची आई तिकडे गेलती ना आळंदीला.
टुटूशेट इकडे बघ, ए इकडे बघ, हा बघ इकडे बघ, स्माइल कर, स्माइल कर, कॅमेऱ्यात स्माइल कर,
नाही बघ. स्माइल कर, स्माइल कर, स्माइल कर, स्माइल कर मामाला.
कॅमेऱ्यात स्माइल कर, कॅमेऱ्यात इकडे बघ.
नाही तो बघे नाही.
रागावलाय का रे? दे खाऊ दे मला, इकडे दे, खाऊ दे,
तुला वर्ष का?
नाही नाही, हे ठेव, नको हात लावू.
कागद फोडून दे ना त्याला. चला आता पोचतो आम्ही हळदीत.
अखेन किसन कर थोडी अखेन.
सॉरी सॉरी, चाललो आता आम्ही साखरपुड्यात. <laughs> सो आम्ही पोचलो आता इकडे. चला आता आतमध्ये जाऊया, पहिले चणे खाऊया.
तसा मना केलता.
आणि स्वतः आपल्याला सोबत काका आणि मामा भेटलेत. मामा कसे आहात? काका कुठे राहिले? आता झाला परफेक्ट टाइम, ऑन टाइम.
इथे रिंग सेरेमनी चालू आहे आणि आपली सगळी मंडळी इथे भेटलेली आहे. कसा आहेस काय मी चोरा सभ्य कला बसला. नको दादा बोलता, मी तुला दादा बोलतो. काय बोलतो आजू? आणि इकडे नवरदेवाचे भाऊ, कसा आहेस भावा?
मस्त भाऊ.
ऍडव्हान्स कॉंग्रॅच्युलेशन. अरे समजलं मला. काय बोलता आम्ही दादा, कसा आहेस? केव्हा आल्या? सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे छोटे छोटे मेंबर आलेत भेटायला. काय नाव रे तुमची? हा, आणि तुझा? आणि तुझा? साईराज. चालेल. हा हो. <laughs>
समोर इथे समोर प्लीज. इथे लाईट आगे सेटअप क्या करूं?
ओके, इथे बघा समोर. अरे आम्ही थांब, त्यांना काढून दे ना, ते लाईने लागले ना.
टोटू शेटला भेटलं मित्र. जा खेळा जा आता. आपटू नका त्याला. ओम आपटू नको. माझे बाबा धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन भाऊ.
अरे तो एक रेला जे ना मला दे. <laughs> नको जे खा खा खा. थांब थांब थांब, बस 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 बस, इचरतो थांब, बस बस बस. आली चालूच आहे, इकडे बघ. हा लग्न लग्न कर भाई. इथं चेतनचा साखरपुडा चालले. सो मोहितला जर थोडीशी असं झालं की माझा गावा, सो याचा पण करायचा आहे. तो तोंड दाखव ना. आई.
लपला जरा फेक बरं, नेट चालतंय थांब.
इथे ना तो काय माझा मित्र आहे मोहित. मोहित इकडे ना. नाही जे इकडे येत. इकडे मोहित.
सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे अजून मेंबर आलेत. हाय करा. हॅलो. सो आणि इकडे इकडे पण आहेत. हॅलो. हा
त्या कोणचा फोन
तो सायनीच जरा जरा साईड विक्रम दादा.
वेट, थांबा, डोळे बंद झाले, थांबा.
दे हात, अशीच पादे दीदीला. मस्त दिसते ना दीदी? दीदीला पादे. इकडे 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 या, दीदीला दे, दे पादे.
दीदीला पा देते
हा अशी, हा अशीच दे. मम्माला दे पा, मम्माला दे, मम्माला पा दे.
नाही, त्याच्या तोंडात काहीतरी लागते.
हम्म. सो चला आता आम्ही निघालो घरी जायला. टुट्टू शेट आता मामाकडे येतोय. येतो ना मामाकडे? होय, मामाकडे येतो. बाय बाय कर मामाला, बाय बाय कर. इकडे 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 बाबाला बाय बाय कर.
टुट्टू शेट काय ओय.
<laughs> सो चला आम्ही निघालो. मम्मी मम्मी ई मम्मी इथं. मम्माला आवाज दे, मम्माला आवाज दे. मम्मा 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 सांग चल जा मम्माकडे जा.
जायचं ना, ये ये आम्ही दोघे
ये काय पाहिजे? No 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 no
घरान केलं ना
no.
खोलू खोलून देऊ?
बाबा त्या दिवशी ना यांची
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
खोल लवकर, खोल लवकर.
सुकट खाल्ली.
ये चलो आता घरी मामाकडे.
मग
सो आता आम्ही पोचलो घरी आणि ते अरे झोपला तू तुझे?
कपडे आणले
नाही झोपला हो. गाडी नन तुला मॅचिंग करून बसले, तुला मॅचिंग करून बसले.
ती बोलली का नाही म्हणून गोव्याला? हा
तिला समजत नाही गोव्याला.
अरे पाहिलं तू का ना, हर टाइम मॅचिंग असते नाही. कपडे कपडे जुना माझं माहित आहे ना.
दोन दिवसात लगेच आम्ही
चला
ती सांगले, तिने सांगायचं काम केलं की दरवेळेस सांगते दोन दिवसात लगेच आणि दोन दिवसात लगेच आण.
मग तिने कपडे काढून दिले आणि त्याच्यावर डिपेंड आहे ना.
आमची टुटू शेट दरवेळेस येतो दोन दिवसात. अरे माझी आई आहे, आम्ही घरात जाऊन परत आलो.
काय कपडे काय त्याच्या
हात नाही. अरे बॅग कर ती बघ.
करता थांब, तीच काढायला आले.
त्यांनी तीन दोन दिवसात दिले.
ताई दरवेळेस सांगते दोन दिवसात आणा टुटूला, दोन दिवसात आणा. दोन दिवसात कसला टुटू राहतो पण दहा पंधरा दिवस मस्त आरामात. सो आता पण आम्ही सिंधुदुर्गला जायचा प्लॅन आहे. सिंधुदुर्ग गोवाच्या गोवाच्या इथेच. सो बघू टुटूला पण नेऊ. ते ताईला आता उद्या व्लॉग बघेल तेव्हा समजेल. आधी याचेच कपडे वगैरे काढून घेतो गाडीतून. सो इकडे बघा विहीनबाईंनी साडी घेतलेली आहे, तर मम्मी मम्मी खुश आहे.
मस्त साडी आहे बघ.
तिरुपतीला गेलती
कोण? विहीनबाई.
विनबाई, ताई आमची साईची.
<laughs> हम्म. ही कीर्तिताईच्या सासूने साडी आणली मम्मीसाठी. मम्मी बघा.
मस्त साडी, भारी. ना केरळाला चालले मी तर मला अशीच साडी पाहिजे होती.
हा.
हा, हीच साडी पाहिजे होती आणि लगेच मग ताईने साडी घेऊन आले मला, न बोलता न सांगता.
मस्त काम ना. <laughs>
माझ्या मनातल्या भावना कळल्या त्या.
हो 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 हो. तो केक कुठं? केक करतो ना, दे मग चल, भूक लागली मला पण. दीड तास लागला येवाला, जेवलेलो परत भूक लागली. हाय. हा तर टुटू शेठ, तुझ्यासाठी तुझ्यासाठी जो खाऊ आणलेला तो मम्माने बघ कसा फोडलेला आहे. आणि टुटू शेठ तिथं मस्तपैकी झोपलाय.
छोटू छोटं खाऊ नाही खायचा.
हम्म तो का नाही खायचा? त्याला तोंड नाही. चलो.
आताच घेऊन ठेवताय, बसलाय, भेटायचं नाही.
मिनिट. तर काय आता नाही, थांब करून दे.
ठेव रे, ठेव
सो मी आता मम्मीची एक रील शूट करतो. ये स्टार्ट कर.
ब्लॉग ठेव.
नाही, रूम दे एकदा, एक ट्राय, एक ट्राय, एक ट्राय फक्त.
नको नाही, नको नको, ब्लॉग नको.
हां बोल, रेकॉर्डिंग चालू आहे, चालू आहे.
नमस्कार, मला एक गिफ्ट आलेलं आहे ट्रेंडिंग ब्युटी एट या इंस्टाग्राम पेजवरून. काय रिसीव झाले ते आपण बघूया.